आईनं मात्र जिद्दीनं त्याला पुढच्याच वर्षी शाळेत परत घातला. पण यावेळी मात्र त्याच्या आईनं बहुधा त्याच्या सर्वांगाला कावळीचा लेप देऊनच त्याला पाठवला असावा, कारण त्यानंतर तो जो शिक्षण क्षेत्राशी जुडला गेला तो वयाच्या साठीला दापोलीच्या कोकण कृषी विद्यापीठाचा कुलगुरू या अत्युच्च पदावरून निवृत्त झाला तेव्हाच तेव्हाच त्यातून तो बाहेर पडला. Dr. Shankar Rao Magar हे त्यांचं नाव. इंदापूर जवळच्या सुरवड गावातला हा मुलगा अस्सल गावठी वातावरणात वाढला, ज्याला जन्मता शिक्षणातला सूर गवसला आणि ज्याला गावानं वडाच्या सावलीसारखी दाट माया दिली तेच सुरवड. आई जानकीबाई आणि वडील श्रीरंगराव यांच्या कृपाछत्राखाली त्याचं बालपण गेलं. दोन वर्ष इंदापूरला तर दोन वर्ष चाळीसगावला शिकून शंकर अकरावी पास झाला आणि अण्णासाहेब मगरांच्या कृपेनं पुण्याच्या कृषी महाविद्यालयात दाखल झाला. त्याला कळलं की शेतीशास्त्रातही पदवी असते. कर्जाऊ शिष्यवृत्तीवर शिक्षण झालं. उच्च श्रेणीत B S C agri honours pass झाल्यावर शिक्षण संपलं नाही, उलट गोडी आणखीनच वाढली. खरगपूरच्या I I टीमधून दोन वर्षांनी एम एस सी टेक ही पदव्युत्तर पदवी घेऊन शंकर पुण्याच्या कृषी महाविद्यालयात सहाय्यक व्याख्याता म्हणून दाखल झाला आणि महत् प्रयत्नांनी राहुरी कृषी विद्यापीठातर्फे परत खरगपूरच्या I I T doctorate करण्यासाठी दाखल झाला. तीन वर्षांनी पी एच डी मिळाली. मृद विषयात तज्ज्ञ आणि पाणी विषयातला उभरता तरुण हौशी शास्त्रज्ञ राहुरी विद्यापीठात दाखल झाला. आता मात्र शंकरचा शंकरराव झाला होता. शिकवण्याचं काम तर चालूच होतं, परंतु त्याला जोड होती संशोधनाची. शंकरराव पाण्यानं हात धुवूनच पाण्याच्या मागं लागले होते. ठिबक तुषार सिंचनाची शास्त्रशुद्ध प्रमेय गणित त्यांनी नुसतीच आकड्यात मांडली नाही, तर इथल्या मातीत, इथल्या हवामानात ती सिद्ध करून दाखवली, शेतकऱ्यापर्यंत पोहोचवली. शंकररावांचं भाग्य असं की त्यांना आप्पासाहेब पवारांसारखा बुलंद गुरु लाभला आणि शरद पवारांसारखा मार्गदर्शक लाभला. आप्पासाहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी त्यांचं ज्ञान, अनुभव थेट शेतकऱ्यांच्या दारी नेलं. आप्पासाहेबांची ओघवती वाणी, दैनंदिन जीवनातले दाखले शंकररावांनी बिनधास्त आपलेसे केले. शासनाच्या चौकटीत त्याचा फायदा शेतकऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं कसब त्यांना शरदरावांनी शिकवलं. हा हा म्हणता पंचवीस वर्ष अशीच गेली आणि राहुरीतून कोल्हापूरच्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणून नेमणूक झाली. राहुरी सुटली. दोनच वर्षात शंकरराव पुण्याच्या त्यांच्या स्वतःच्या कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य झाले. तेव्हा त्यांचं वय बावन्न वर्षांचं होतं. दोनच वर्षात त्यांना महाराष्ट्रातल्या चारही कृषी महाविद्यापीठांमध्ये समन्वय साधण्याचं नाजूक काम मिळालं. सन दोन हजार साली शंकरराव दापोली कृषी विद्यापीठाचे कुलगुरू झाले. शंकररावांनी ही जबाबदारी लिलया पेलली. विद्यापीठाला नवा साज चढवून देखणं केलं. सरकार दरबारी अडकलेली त्याची गाडी रुळावर आणून तिला वेग प्राप्त करून पळती केली. नवी शास्त्र, नवे विषय आणले. एकोणीसशे ऐंशी साली शंकरराव प्रथम देशाबाहेर गेले ते ऑस्ट्रेलियात. तिथं कोरडवाहू विषयावर जागतिक परिषद होती. त्यानंतरची त्यांची विदेशवारी थेट अमेरिकेत झाली. पाणी या विषयात त्यांना तिथं आठ महिन्यांचं प्रशिक्षण मिळालं. आल्यावर त्याचा त्यांनी एवढा उपयोग करून घेतला की शंकरराव देशभरातच नाही तर जगभरात पाणी तज्ज्ञ म्हणून जाणले जाऊ लागले. शंकरराव त्यानंतर पाचशे शेतकऱ्यांसह इस्रायलला गेले. त्यांची शेती पाहून सगळेजण चकित होऊन गेले. पण शंकररावांना मात्र त्या लोकांच्या राष्ट्रभक्तीनं भुरळ घातली. दोन हजार चार साली श्री शरद पवारांबरोबर चीनला जाण्याचा योग त्यांना आला. पाणी विषयातील तज्ज्ञ म्हणून त्यांनी त्या देशाचं, त्या विषयातलं पाणी जोखलं. त्यानंतर याच विषयावर मार्गदर्शन करण्यासाठी त्यांनी आफ्रिकेतला इथोपिया या देशाचा दौरा केला. जगभर फिरून त्यांना बहुश्रुतता तर आलीच, पण त्यांच्या ज्ञानाला व्यावहारिकतेची खुणेही लाभली. प्रयोगशाळेत शास्त्रज्ञांच्या गोतावळ्यात आकडेवारी, शास्त्रशुद्ध प्रमेयांची अवघड भाषा लीला बोलणारे शंकरराव शेतकऱ्यांच्या समवेत कशी रांगडी भाषा डुबुक मारत बोलतात, हा तर खरं अनुभवण्याचाच भाग आहे. जात पात, धर्म पंथ, स्पृश्य अस्पृश्यतेचा त्यांचा कोंब त्यांच्या आईनं उगवूनच दिला नाही. त्याचा फायदा त्यांना जन्मभर होतोय. अफाट स्मरणशक्तीनं मात्र त्यांना साथ दिली आहे. शंकररावांना स्वतःला आयुष्यात स्पर्धेशिवाय वशिल्यानं आयतं कधीच काही मिळालं नाही. उलट निव्वळ गुणवत्तेवर येऊन मिळवलेलं यशही पचवायला कष्ट पडले. त्यांच्या कारकिर्दीत आलेली महासंकटं त्यांनी लोकशाहीच्या सनदशीर मार्गांनी, पारदर्शकतेनं, धैर्यानं तोंड देऊनच यशस्वीरित्या परतवून लावली. शंकरराव एक सिद्धहस्त, यशस्वी प्रशासक मानले जातात ते काही उगीच नाही. जन्मभरच्या या प्रवासात त्यांना पत्नीची म्हणजे सौ शोभादेवींची साथ आहे आणि तोच त्यांचा खरा आधार आहे. सुरवडचा हा पोपटराव आता पुण्यात जरा निवांत उसंतीला आहे. आयुष्यात प्रथमच.